हॅलो, मी वर्षा. तर फ्रेंड्स, तुम्ही कधी फ्रोझन वाटाणे घरी केलेले आहेत का? तर नसन केले तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. हे फ्रोझन वाटाणे मार्केटमधून आणायचे म्हटलं तर आपल्याला डबल रेट द्यावे लागतात. तर आता वाटाण्याचं सीझन आहे, तर तुम्ही असे वाटाणे घरी आणून त्यावर एक प्रोसेस करून तुम्ही हे सहज 7-8 महिने वर्षभर जातील असे हे वाटाणे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर हे फ्रोझन वाटाणे घरी कसे करायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर हे वाटाणे मी मार्केटमधून टपोऱ्या दाण्याचे हिरवेगार बघून आणले, त्यानंतर ते सोलले. आता इथे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर गरम पाणी आपल्याला कडक असं करून घ्यायचं, उकळी नाही आणायची पाण्याला, पाणी फक्त गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे पाणी गरम झालेलं आहे. तर आता बघा, वाटाण्याचं सीझन आहे. आता तुम्हाला ह्या 50 रुपये किलो ते 60 रुपये किलो सहज वाटाणे मिळतात. तर अशा वेळेला हे वाटाणे असे आणून आपण जर सोलून असे स्टोअर करून ठेवले तर आपल्याला वर्ष वर्षभर जातील असे आपण स्टोअर करू शकतो आणि खरंच टिकतात हे. तर आता हे वाटाणे बघा, मी गरम पाण्यामध्ये घातलेले आहेत. तर आता हे वाटाणे आपल्याला 1-2-3 मिनटं असे सतत हलवायचे आहेत आणि 5 ते 6 मिनटं फक्त आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. फार तर फार 7 मिनटापर्यंत आपल्याला पाण्यात ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचे नाही आहेत, फक्त 5 ते 7 मिनटं, कारण हे गरम पाण्यामध्ये आपल्याला टाकून ठेवायचे आहेत आणि हे सतत हलवायचे. जर आता हे असे गरम पाण्यात टाकले तर अगदी हिरवागार कलर म्हणजे महिनो महिने असाचा असा फ्रेश राहतो वाटाणा आणि आपल्याला म्हणजे कधीही जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही असं घेऊन वापरू शकता. पावभाजी किंवा पॅटीस, कटलेट काही बनवायचं असेल तुम्हाला, समोसा वगैरे, तर तुम्ही सहज हे वाटाणे वापरू शकता. अगदी आपण घरामध्ये जर असे फ्रोझन वाटाणे स्टोअर करून ठेवले तर आपल्याला बघा आता वाटाण्याचं सीझन आहे तर आपल्याला 50 रुपये ते 60 रुपये किलोने वाटाणे मिळतात. आणि हेच वाटाणे जर आपण फ्रोझन वाटाणे स्टोअरमधून आणायला गेलो तर आपल्याला डबल रेटने पडतात. त्यामुळे हे जर असे वाटाणे जर तुम्ही स्टोअर करून ठेवले तर खरंच तुम्हाला महिनो महिने जातील. आणि आता हे असे सतत मी एक 5 मिनटं हलवलेलं आहे बघा, 5 मिनटं आपल्याला हलवून असेच ठेवायचे आहेत पाण्यामध्ये. अगदी हिरवागार कलर तशाच्या तसा राहतो. आता सतत हे मी 5 मिनटं हलवतीये आणि तुम्ही बघताय आता बघा मी अगदी हिरवागार कलर आहे. आणि आता हे वाटाणे आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचे. तर एका चाळणीमध्ये बघा मी आता हे पूर्ण स्ट्रेन करून घेणार आहे. पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला चाळणीत ओतून.
आणि अशी प्रोसेस केली तर खरंच हे महिनो महिने वर्षभर टिकणारे वाटाणे आहेत. तुम्ही असे एकदम आता सीझन आहे तर मार्केटमधून 4 ते 5 किलो, 5 ते 6 किलो जास्त क्वांटिटीमध्ये आणून असे सोलून जर ह्या प्रोसेसनुसार केले तर महिनो महिने हे वाटाणे जातील. अगदी पॅक करून ठेवायचे. पुढे मी तुम्हाला दाखवतेच आहे की कशा पद्धतीने स्टोअर करून ठेवायचे. तर आता बघा हे पूर्ण स्ट्रेन करायला ठेवलेत मी, पूर्ण पाणी निथळून द्यायचं आहे त्याचं. आणि अगदी हिरवागार कलर आहे वाटाण्याला. मी बघा गरम पाण्यामध्ये घातलेले आणि खूप असे फ्रेश वाटाणे आहेत. तर आणतानाच आपल्याला टपोऱ्या दाण्याच्या अगदी दाणेदार हिरवागार वाटाणा आणायचा आहे. आणि आता बघा हा वाटाणा मला जवळपास 50ला 1.5 किलो मिळालेला आहे. तर हे 1.5 किलो वाटाणे आहेत आणि अजूनही मी स्टोअर करून ठेवत असते, परंतु आता मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवायचं म्हणून मी आता प्रोसेस करते आहे. तर आता बघा पूर्ण पाणी काढून घेतले वाटाण्याचं आणि आपल्याला एका कॉटनच्या फडक्यावर आपल्याला असे पसरवून ठेवायचे फॅनच्या हवेखाली, म्हणजे फॅनखाली. आणि हे आपल्याला पूर्ण सुकवून द्यायचे आहे जवळजवळ 4 ते 5 तासांसाठी. आणि हे पूर्ण सुकल्यानंतर, पूर्ण ड्राय झाल्यानंतरच आपल्याला ते स्टोअर करून ठेवायचे आहेत. तर आता मी हे ते पसरवून ठेवलेले आहेत बघा फॅनखाली. आता हे थोड्या क्वांटिटीमध्ये आहे म्हणून मी इथे डायनिंग टेबलवरच टाकलेले आहेत. आणि फॅन अगदी मी फास्ट केलेला आहे, तर फॅनच्या हवेखाली आपल्याला सुकवायचे आहेत. तर आता 4 ते 5 तास झालेले आहेत आणि वाटाणे पूर्ण सुकलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता हे बघा. आता वाटाणे पूर्ण सुकलेत आणि आता आपण ते पूर्ण आता एकत्र करून एका बॉटलमध्ये किंवा तुम्ही एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये की जेणेकरून तिला पूर्ण आपण स्टेपल करायचे, म्हणजे बाहेर हवा वगैरे त्यातमध्ये जाणार नाही, अशा रीतीने आपल्याला ते व्यवस्थित पॅक करून ठेवायचे. तर इथे तुम्ही अशी बॉटल जरी घेतली, बॉटलमध्ये जरी स्टोअर करून ठेवले तरी ते अगदी 7-8 महिने वर्षभर सहज टिकतात. तुम्ही हवं तर ही प्रोसेस करून बघा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही वाटाणे वापरू शकता. तर आता हे मी थोडे थोडे करून बघा बॉटलमध्ये घालून घेते. पूर्ण सुकले, ड्राय झालेले आहेत, पण तरीही हिरवा कलर तशाचा तसा आहे. आणि हे फ्रोझन वाटाणे मार्केटमध्ये, स्टोअरमध्ये असेच मिळतात, परंतु जर आपण हे घरी केले तर आपल्याला महिनो महिने वापरता येतील. तर आता बघा हे वाटाणे असे दिसत आहेत आणि अगदी हिरवेगार आहेत, पूर्ण सुकलेले आहे. बॉटल ही सुकलेलीच घ्यायची आपल्याला, किंवा प्लास्टिकची पिशवीसुद्धा पूर्ण आपल्याला कोरडी अशी घेऊन पॅक करूनच ठेवायची आहे, स्टेपल करून. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही वापरायला घ्याल तर असे बॉटलमध्ये ठेवलेले बेस्ट आहे, कारण जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला काढून घेता येतं. आणि तुम्ही जरी प्लास्टिकच्या पिशवीत ठेवले तरी ती पिशवी पूर्ण पॅक करूनच ठेवायची आहे आपल्याला. तर आता हे मी पूर्ण वाटाणे बॉटलमध्ये भरून घेते आहे. तर अशी प्रोसेस जर तुम्ही केली तर वाटाणे खरंच तुम्हाला महिनो महिने जातील. आणि हे फ्रोझन वाटाणे हे मार्केटमध्ये खूप महाग मिळतात. जवळपास हे अर्धा किलोच आपल्याला 200च्या रेंजमध्ये मिळतात. तर जर हे तुम्ही घरी केले, आता 50 रुपये ते 60 रुपये किलो, 1.5 किलो वाटाणा मिळतो. तर असे तुम्ही 4-5 किलो आणून दाणे सोलून ते असे जर तुम्ही प्रोसेसनुसार स्टोअर करून ठेवले तर नक्कीच तुम्हाला महिनो महिने ते जातील. आणि आता हे पॅक बंद बाटलीमध्ये मी भरलेले आहे. हे बॉटलचं झाकण लावून आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचे, फ्रीजमध्ये न ठेवता आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत आणि स्टोअर करून फ्रीजरमध्ये ठेवायचे, ते जेव्हा पाहिजे तेव्हा आपण सहज घेऊ शकतो. तर हे फ्रोझन वाटाणे मी कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवले. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया पुढे अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. Bye bye, thank you.